नालासोपाऱ्यात 41 चार मजली इमारतींवर महानगरपालिकेने मोठी कारवाई सुरू केली आहे. डम्पिंग आणि मल निस्सरणाच्या जागेवर अनधिकृत 41 इमारती उभारल्या होत्या. हायकोर्टाच्या आदेशाने ही कारवाई सुरू झाली असून 1200च्या वर कुटुंब बेघर होत आहेत. या कारवाईत प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पूर्ण परिसरात मनाई आदेश देखील लागू केला आहे.
सर, काय सांगणार एकंदरीत कसं कारवाईचं स्वरूप आहे आजचं?
वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीतील नालासोपारा पूर्वेमधील वसंत नगरीमध्ये ज्या ठिकाणी सर्वे नंबर 22 ते 34 आणि सर्वे नंबर 83 या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. 41 इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. हे पूर्वीचंच काळातलं काम आहे. माननीय न्यायालयानं या इमारती जमीनदोस्त करण्याबाबत किंवा निष्कासित करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाला अनुसरून या ठिकाणी आजपासून ही कारवाई या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
तर याचे किती एकूण टप्पे आहेत, किती स्टाफ आहे, यंत्रणा काय काय राबवत आहे?
याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या इमारती धोकादायक आहेत, अतिधोकादायक आहेत, त्यांच्यावरती कारवाई आजपासून सुरुवात केलेली आहे. ते झाल्यानंतर आम्ही सातत्य ठेवून विनाखंड उर्वरित इमारतीसुद्धा या ठिकाणी निष्कासित करणार आहोत. ही कारवाई करताना महानगरपालिकेचा अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचारी, सर्व प्रभाग समितींचे सर्व सहाय्यक आयुक्त, त्यांचा स्टाफ, माझे या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त, परिमंडलचे उपायुक्त आणि MSFचे लोक, अशी सगळी यंत्रणा तर आहेच, पण त्याचबरोबर पोलीस विभागाची मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा मदत या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेली आहे. अंदाजे 300 पोलीस आहेत, SRPची टीम आहे, ती या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित आहे. या सर्व उपस्थितीमध्ये काळजी घेऊन आम्ही ही मोहीम आता राबवत आहोत.
सर, ह्या टोटल भूखंड किती आहे आणि याच्यामध्ये अंदाजे किती कुटुंब राहत होते आणि या कुटुंबाची काय पर्यायी व्यवस्था केलेली आहे?
या ठिकाणी हा 30 एकराचा भूखंड आहे. त्यातल्या काही भागामध्ये या 41 इमारती उभारलेल्या आहेत आणि अंदाजे 500 ते 600 या ठिकाणी कुटुंब राहत होती. बऱ्यापैकी कुटुंब या ठिकाणी महापालिकेला सहकार्य करत त्यांनी त्यांच्या सदनिका खाली केलेल्या आहेत. उर्वरित कुटुंब आहेत ती सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्याच्यामुळं या ठिकाणी त्या सदनिका खाली जशी होतील त्या पद्धतीनं आपण त्या इमारती आता तोडायला घेतोय.
ही कारवाई किती दिवस सलग राहणार आहे?
कारवाई ही बऱ्यापैकी, कारण 41 इमारती तोडायचं काम म्हटल्यानंतर मोठं काम आहे. बहुतांश इमारती ह्या G+4 अशा धाटणीच्या आहेत, त्याच्यामुळे बरेच दिवस काम चालेल असा अंदाज आहे, कारण काम मोठं आहे.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, NTV news Marathi, Vasai, Palghar.